नमस्कार. असा पैशाबद्दल कधी ऐकलंय का, जो आपल्याला दिसत नाही, स्पर्श करता येत नाही, पण जो फक्त इंटरनेटवर असूनही संपूर्ण जगात धुमाकूळ घालतोय? आज आपण याच क्रिप्टोकरन्सीच्या गूढ आणि रोमांचक जगात शिरणार आहोत.
म्हणजे एक असं चलन ज्यावर कोणाचं, अगदी बँकेचंही नियंत्रण नाही. मग हे प्रकरण नेमकं आहे तरी काय? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे चालतं कसं? चला, हेच समजून घेऊया.
तर सगळ्यात आधी हा डिजिटल पैसा म्हणजे काय? एक असं जग जिथे खिशात नोटा नाहीत, फक्त कम्प्युटरवर काही आकडे आहेत. पण याचा नेमका अर्थ काय? अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर क्रिप्टोकरन्सी म्हणजे एक डिजिटल किंवा आपण म्हणू शकतो एक आभासी पैसा. आणि याची सगळ्यात मोठी गोष्ट काय माहितीये? यावर कोणत्याही बँकेचं किंवा सरकारचं नियंत्रण नाहीये. आणि याचमुळे हा आपल्या नेहमीच्या पैशांपेक्षा खूप खूप वेगळा आहे.
आता बिटकॉइनचं नाव तर जवळजवळ सगळ्यांनीच ऐकलं असेल, बरोबर? कारण ही होती पहिली आणि आजही आहे सगळ्यात प्रसिद्ध क्रिप्टोकरन्सी. पण गंमत म्हणजे फक्त बिटकॉइनच नाहीये. बाजारात इथिरियम, डॉजकॉइन, रिपल अशा अक्षरशः हजारो वेगवेगळ्या करन्सी आहेत.
आता या सगळ्या क्रिप्टोकरन्सीच्या मागे एक जबरदस्त टेक्नॉलॉजी काम करते. तिचं नाव आहे ब्लॉकचेन. ब्लॉकचेन म्हणजे काय? समजा ही एक डिजिटल वही आहे. एक अशी वही जी जगातल्या हजारो कॉम्प्युटर्सवर पसरलेली आहे. यात प्रत्येक व्यवहाराची नोंद होते आणि एकदा का नोंद झाली की ती कोणीही कोणीही बदलू शकत नाही किंवा हॅक करू शकत नाही. किती सुरक्षित, नाही का?
ठीक आहे, ब्लॉकचेनमुळे हे सुरक्षित आहे हे कळलं. पण बँकांशिवाय व्यवहार होतात तरी कसे? म्हणजे मध्ये कोणी मध्यस्थच नसेल तर पैसे बरोबर पोहोचतील याची खात्री कशी होते?
आपल्या नेहमीच्या पद्धतीत काय होतं? आपण पैसे पाठवतो, ते आधी बँकेकडे जातात आणि मग बँक ते दुसऱ्या व्यक्तीला देते. म्हणजे बँक झाली मधला माणूस. पण क्रिप्टोमध्ये असं काही नाहीये. इथे व्यवहार थेट एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जातो ब्लॉकचेनच्या माध्यमातून. यालाच पिअर टू पिअर म्हणतात. आणि यामुळे होतं काय? व्यवहार खूप फास्ट होतो, खर्च कमी लागतो आणि तो सुरक्षितही असतो.
आता वळूया त्या गोष्टीकडे जिथून या सगळ्या क्रांतीची सुरुवात झाली. ही गोष्ट आहे पहिल्या वहिल्या डिजिटल पैशाची. गोष्ट आहे बिटकॉइनची.
तर गोष्ट आहे 2008 सालची. सातोशी नाकामोटो नावाच्या एका अत्यंत रहस्यमयी व्यक्तीने, किंवा कदाचित तो एक गट असेल, कोणीच नाही ओळखत, तर ह्या नावाने एक पेपर प्रसिद्ध केला, ज्यात बँकेशिवाय थेट पैशांची देवाणघेवाण करण्याची एक भन्नाट आयडिया होती. 2009मध्ये याचं पहिलं सॉफ्टवेअर आलं, तेव्हा एका बिटकॉईनची किंमत अक्षरशः शून्य होती, काहीच नाही. आणि मग 2010मध्ये एक अशी गोष्ट घडली जी इतिहासात नोंदवली गेली.
एका प्रोग्रामरला खूप भूक लागली होती. त्याने ऑफर दिली की कोणी मला 2 पिझ्झा देईल का, मी त्याला 10,000 बिटकॉइन देईन. त्यावेळी हे गंमत वाटली असेल, एक छोटासा व्यवहार. पण आज जर आपण त्या 10,000 बिटकॉइनची किंमत पाहिली तर खरंच धक्का बसेल. किती असेल किंमत? लाखो कोटी रुपये. हो, बरोबर ऐकलंय. जे 2 पिझ्झा काही रुपयांचे असतील त्यांची किंमत आज लाखो कोटींमध्ये आहे. आणि हेच उदाहरण आपल्याला क्रिप्टोकरन्सीच्या जगातली अविश्वसनीय वाढ आणि तितकीच मोठी जोखीम दाखवतं.
पण प्रश्न हा आहे की बिटकॉइनची किंमत इतकी का वाढते? याचं एक महत्त्वाचं कारण आहे त्याचा मर्यादित पुरवठा. म्हणजे बघा, जगात सोनं मर्यादित आहे, तसंच बिटकॉइन पण मर्यादित आहेत. एकूण फक्त 2 कोटी 10 लाख बिटकॉइनच तयार होऊ शकतात, एकही जास्त नाही. आणि जी गोष्ट कमी असते तिची किंमत वाढते, हा साधा नियम आहे.
पण म्हणतात ना, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. क्रिप्टोकरन्सीचंही तसंच आहे. चला तर मग आता याचे फायदे आणि धोके दोन्ही बाजू समजून घेऊया. फायद्यांबद्दल बोलायचं झालं तर सगळ्यात मोठं म्हणजे जगात कुठूनही कुठेही व्यवहार करता येतात, तेही खूप कमी खर्चात. शिवाय दुसऱ्या देशात पैसे पाठवणं खूप सोपं होऊन जातं. पण धोकेही तितकेच मोठे आहेत. सगळ्यात मोठा धोका म्हणजे किमतीत होणारा प्रचंड चढउतार. आज किंमत आकाशाला भिडलेली असते तर उद्या जमिनीवर आलेली असते. फसवणूक आणि घोटाळ्यांची शक्यताही खूप जास्त आहे आणि अनेक देशांमध्ये यावर अजूनही स्पष्ट कायदे नाहीत, त्यामुळे कायदेशीर अडचणी येऊ शकतात. तर मग हे सगळं ऐकल्यावर मनात एकच प्रश्न येतो, क्रिप्टोकरन्सी ही भविष्यातली एक नवी संधी आहे की एक मोठा धोका? अनेक तज्ज्ञांना वाटतं की क्रिप्टोमध्ये आपलं आर्थिक जग पूर्णपणे बदलून टाकण्याची ताकद आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, यात गुंतवणूक करण्याआधी किंवा याचा वापर करण्याआधी पूर्ण माहिती घेणं, स्वतः अभ्यास करणं आणि खूप सावधगिरी बाळगणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण म्हणतात ना, प्रत्येक चमकणारी गोष्ट सोनं नसते. तर जाता जाता एक विचार सोडून जातो. एक दिवस असा येईल का जेव्हा आपल्या खिशातला नोटा आणि नाणी नाहीशी होतील आणि पैसा म्हणजे फक्त एक डिजिटल कोड असेल? भविष्य काय असेल हे तर वेळच ठरवेल, पण या प्रश्नावर विचार करायला हा विषय नक्कीच भाग पाडतो.